गेल्या वर्षी याच महिन्यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची खूप चर्चा होती. आता त्यानंतर एक वर्षानंतर त्यांची आता पुन्हा राजकारणाच्या विश्वामध्ये चर्चा सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की चंद्रहार पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सोडून ते एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जाणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या अगदी रोज माध्यमातून चर्चेल्या जात आहेत. याचं कारण असं घडलं की एक दिवस चंद्रहार पाटील आणि शिंदे गटाचे नेते राज्याचे मंत्री उदय सामंत यांची कुठेतरी भेट झाली आणि या भेटीनंतर लगेच चंद्रहार पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोडून ते शिवसेना शिंदे गटात जाणार अशा चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी चंद्रहार यांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलं की माझे राजकीय शत्रू हे मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र मी योग्य वेळी त्यांचा बंदोबस्त करणार आहे. खरंच सांगायला गेलं तर चंद्रहार पाटील यांना राजकारणामध्ये आज घडीला असा कोणी मोठा शत्रू आहे की जो त्यांचं राजकारण संपवायला निघालेला आहे असं आजचं जरी चित्र नाही, तरीसुद्धा चंद्रहार पाटील यांनी पोस्ट करून सगळ्यांनाच गोंधळात टाकलं. त्यांचा निशाणा नेमका कोणावर होता हे आज तागायत राजकीय विश्लेषकांच्या लक्षात आलेलं नाही. ते असं म्हणतात की मला कोणीतरी राजकारणातून संपवायला लागलेलं आहे आणि त्यांचा मी योग्य वेळेला बंदोबस्त करणार आहे. आता चंद्रहार पाटील यांचं जर सगळं राजकारण बघता किंवा त्यांची राजकीय वाटचाल बघता, लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी एका वर्षापूर्वी दिलेली लढत आणि त्या निवडणुकीतील त्यांची भाषणं आणि त्या निवडणुकीदरम्यान काय जे टीका प्रतिटीका हे झालं असेल तेवढंच. त्यानंतर चंद्रहार पाटील हे सांगली जिल्ह्यात असो किंवा अन्य ठिकाणी हे सगळ्याशी खेळीमेळीने वागलेले आहेत. त्यांचं तसं कुणाशी वैमनस्य असण्याचा संभव नाही. तरीसुद्धा त्यांनी माझ्या विरोधात जे षडयंत्र करत आहेत त्यांचा मी बंदोबस्त करणार आहे असं म्हणून एक राजकीय गोंधळ निर्माण केलेला आहे. आता पुन्हा एकदा गेल्या 2 दिवसापासून चंद्रहार पाटील यांची शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार याची चर्चा सुरू झालेली आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनीसुद्धा चंद्रहारसारखा जर मल्ल आमच्या पक्षामध्ये येत असेल तर त्याचं आम्हाला स्वागत करावं लागेल किंवा त्याचं आम्हाला कौतुक आहे असं म्हणल्यानं पुन्हा एकदा चंद्रहार यांच्या भोवतीचं जे संशयाचं धोका आहे ते वाढलेलं आहे. आणि शिंदे गटातून अशा चर्चा होत असताना किंवा शिंदे गटातील अनेक नेते चंद्रहार यांच्या प्रवेशाबाबत हिरवा कंदील दाखवत असताना देखील चंद्रहार पाटील यांनी मी शिंदे गटात प्रवेश करणार नाही असं कुठेही म्हणलेलं नाही किंवा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातच राहणार आहे असंही त्यांनी कुठं म्हटलेलं नाही. त्यामुळं चंद्रहार पाटील यांचं सध्या तळ्यात मळ्यात सुरू आहे का अशी एक चर्चा सुरू आहे. खरं तर शिंदे गटातून त्यांना अनेक ऑफर दिल्या जात आहेत अशी एक चर्चा आहे. मात्र चंद्रहार पाटील यांनी याबाबत कुठेही काही सांगितलेलं नाही किंवा त्यांनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत.
तरीसुद्धा आज घडीला चंद्रहार पाटील यांच्या पक्षप्रवेशाबाबत मात्र राज्यभर चर्चा सुरू आहे आणि चंद्रहार तळ्यात की मळ्यात याची सुद्धा आता या निमित्तानं चर्चा सुरू आहे.